कोकणातलं राजकारण म्हणजे सागरासारखं, वरून शांत दिसतं पण आत खोलवर भरपूर लाटांचा खेळ चालू असतो. कोकणात जेव्हा नावं घेतली जातात तेव्हा तिथल्या मोजक्या दिग्गज नेत्यांमध्ये Bhaskar Jadhav हे नाव न चुकता घेतलं जातं. शिवसेनेतून प्रवास करून नंतर राष्ट्रवादी, पुन्हा shivsena, हा फक्त पक्ष बदलणारा नेता नाही. Bhaskar Jadhav म्हणजे परिस्थिती पाहून चाली बदलणारा आणि योग्य वेळी योग्य ठिकाणी बसणारा सर्वायवर. कोकणात सध्या एक भन्नाट राजकीय ड्रामा सुरू आहे आणि यात नायक आहेत, हिरो आहेत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav आणि विरोधी भूमिका बजावतायत ब्राह्मण समाजाच्या संस्था आणि काही राजकीय विरोधक. आता आधीपासूनच कोकण म्हणजे राजकीयदृष्ट्या तापलेला भाग. इथं नेता कार्यकर्ता हे चहाच्या टपरीवर बसूनही मोठे राजकीय निर्णय पिकवतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून इथं Bhaskar Jadhav विरुद्ध ब्राह्मण समाज असा थेट पोस्टर टाकले गेले. ही केवळ एका नेत्याची लढाई नसून येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन खेळला गेलेला एक मोठा राजकीय डावपेच आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आज या व्हिडिओच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाऊन नेमकं काय घडतंय ते थोडक्यात समजावून घेऊयात. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. या वादाची सुरुवात झाली गुहागर तालुक्यातील हेदवडद येथील एका जाहीर सभेत. Bhaskar Jadhav यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत विरोधकांवर, विशेषतः माजी आमदार डॉक्टर Vinay Natu आणि shivsena नेते Ramdas Kadam यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. या टीकेच्या ओघात त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. मी या तालुक्यात आल्यानंतर गुहागरला वैभव आलं, इकडची खोदकी मी संपवली, लेखणीचा दहशतवाद मी संपवलाय. कोकणात खोदकी म्हणजे गावचा कारभार पाहण्याची आणि जमिनीची देखभाल करण्याची पारंपरिक पद्धत. अनेक ठिकाणी ही जबाबदारी पिढ्यानपिढ्या ब्राह्मण समाजातील कुटुंबाकडे होती, ज्यामुळे खोदकीवर केलेली टीका म्हणजे थेट ब्राह्मण समाजाला लक्ष्य करणं असा अर्थ काढला गेला. यावर लगेचच ब्राह्मण सहाय्यक संघ आक्रमक झाला. त्यांनी जाधव यांना एक पत्र पाठवून त्यांच्या वक्तव्यावर तीव्र आक्षेप घेतला. या पत्रात त्यांनी जाधव यांना त्यांच्या राजकीय प्रवासात ब्राह्मण समाजातील अनेक नेत्यांनी कशी मदत केली याची आठवण करून दिली. ब्राह्मण सहाय्यक संघाचं पत्र हातात पडताच Bhaskar Jadhav आणखीच आक्रमक झाले. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यावर झालेल्या आरोपांना सडेतोड उत्तर दिलं. मी कशासाठी माफी मागावी, मी कोणत्याही समाजाचं नाव घेतलेलं नाही असं म्हणत त्यांनी आपला रोख स्पष्ट केला. त्यांनी थेट ब्राह्मण सहाय्यक संघाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. राजकीय वादात ब्राह्मण समाजानं पत्र देण्याची काय गरज असा सवाल त्यांनी विचारला. याचवेळी त्यांनी एक जुना मुद्दा उकरून काढला. माजी खासदार निलेश राणे यांनी माझ्या कुटुंबातील महिलांविषयी आक्षेपार्ह भाषा वापरली होती तेव्हा Vinay Natu टाळ्या वाजवत होते, त्यावेळी ब्राह्मण समाजाने निषेध का केला नाही हा प्रश्न विचारून जाधव यांनी या वादाला एक भावनिक किनार दिली. यामुळे वादाचं रूपांतर राजकीयवरून सामाजिक आणि भावनिक बनलं. याच दरम्यान त्यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर साने गुरुजींच्या एका चित्रपटातील एक व्हिडिओ शेअर केला. या साने गुरुजी इतिहासाचा दाखला देत पेशव्यांनी मराठा आरमाराचा घात कसा केला हे सांगत होते. हा व्हिडिओ म्हणजे ब्राह्मण समाजावर अप्रत्यक्षपणे केलेली टीका होती असा एक अर्थ काढला जातो. वरकरणी हा वाद केवळ एका वक्तव्यावरून पेटलेला दिसत असला तरी त्याच्या मुळाशी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि भविष्यातल्या विधानसभा निवडणुकीचं राजकारण. भाजपनं आणि शिंदे गटानं गुहागरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कमकुवत करण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली. नुकतेच Bhaskar Jadhav यांचे दोन निकटवर्तीय शिंदे गटात सामील झाले. यामुळे जाधव यांच्यासमोर कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय. गुहागर विधानसभा मतदारसंघात कुणबी समाजाची वोट बँक मोठी आहे. आजवर हा समाज Bhaskar Jadhav यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. पण गेल्या निवडणुकीत भाजपनं राजेश बेंडल यांच्या रूपानं कुणबी समाजाचा चेहरा रिंगणात उतरून जाधव यांची मतं विभागण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना थोडं यश मिळालं. त्यामुळे जाधव यांनी आत्तापासूनच आपल्या पारंपरिक वोट बँकला पुन्हा एकत्र ठेवायला सुरुवात केली. ब्राह्मण सहाय्यक संघानं काढलेल्या पत्राचा आधार घेऊन जाधव यांनी एक भावनिक राजकारण सुरू केले. ब्राह्मण समाज बहुजन समाजावर वरचं ठरत आहे असा संदेश देऊन ते बहुजन समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मराठा समाजाला काही मान सन्मान नाही का असे आक्रमक वक्तव्य ते आपल्या समर्थकांना भावनिक आवाहन करत आहेत. यातूनच बहुजन विरुद्ध ब्राह्मण असा एक नवा राजकीय संघर्ष उभा केला जात आहे. या वादाचा परिणाम केवळ गुहागर विधानसभा मतदारसंघापुरता मर्यादित राहणार नाही, तो संपूर्ण कोकणात आणि राज्यात जाणवू शकतो. अगर Bhaskar Jadhav यांचा डाव यशस्वी झाला तर ते बहुजन समाजाची मोड बांधून येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपली ताकद सिद्ध करतील. यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला मोठा फायदा होऊ शकतो. किंवा भाजपचा डाव यशस्वी झाला तर ते ब्राह्मण समाजाची वोटबँक कायम ठेवून बहुजन समाजातील फूट पाडण्यात यशस्वी होतील. यामुळे जाधव यांची ताकद कमी होईल आणि भाजपला कोकणात आपली ताकद वाढवण्याची संधी मिळेल. या वादानं एक गोष्ट स्पष्ट केली, कोकणातही आता जातीपातीचं राजकारण जोर धरत आहे. Bhaskar Jadhav यांनी त्यांच्या वक्तृत्वानं आणि थेट प्रतिसादानं कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन केलंय, पण त्यांचा हा डाव किती यशस्वी ठरणार हे येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत तरी कोकणातील राजकारण हे ब्राह्मण विरुद्ध बहुजन या वादानं चांगलं स्थापणार हे निश्चित. जाधवांचा हा खेळ किती यशस्वी होईल हे निवडणुका सांगतील, पण एक गोष्ट पक्की आहे, कोकणातला हा वाद फक्त भाषणापुरता नाही तर पुढच्या राजकीय गणिताचा ट्रेलर आहे. ब्राह्मण समाज आणि बहुजन समाजाची मोड बांधणं, मोडणं, परत बांधणं हे सगळं आता निवडणुकीत फुल स्विंगमध्ये दिसेल. मित्रांनो, पुढच्या भागात कदाचित आपण पाहू ब्राह्मण समाजाचा पलटवार, महायुतीची पुढची चाल आणि Bhaskar Jadhav यांची नवीन स्क्रिप्ट. तोपर्यंत कोकणाचं राजकारण म्हणजे फक्त समुद्राचं पाणी नाही, इथल्या लाटांमध्ये जोरदार खारटपणा आहे. या सगळ्या वादावर तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.